निवडा भिन्न यातुनी. देवा, थोडं अलीकडे बसा. आपापणामध्ये मिळू, एक खेळू एकासी. घाबरियाच्या मोडा काड्या, धाडा भ्याडा वळतिया. आप आपणामध्ये मिळू, एक खेळू एकासी. तुका म्हणे देवापासी किंवा तुका म्हणे विटाळशी, असाही पाहिजे. विटाळसी नसावी, आप आपणामध्ये मिळू, एक खेळू एकासी. विठ्ठल.
विठ्ठला, विठ्ठला.
यदक्षरं मनाख्येयम् आनंदम अज केवलम श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातं दैवतमाश्रये. किरीटोज्ज्वलत् सर्वदिक्प्रान्तभागं सुरैरर्चितं दिव्यरत्नैरनर्घैः. त्रिभंगाकृतिं बर्हमाल्यावतंसं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण.
संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फुरति प्रदेशं विधींद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. तुझ आठवी विसरवी आपणा ते, तरंगा जळी घालिता ऐसे होते. अलंकार सोनेची होऊनी ठेला, निळाया परी आठवी सद्गुरुला. विठ्ठला. अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं. अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानिनाम अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेऽवलम्ब्य लंबितां भुजंगतुंगमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चंडतांडवं तनोतु नः शिवः शिवम्. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. विठ्ठल. यैवो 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 यै धावोनिया विलंब का वाया लावियला कृपाळी, विलंब का वाया लावियला कृपाळी.
विलंब का वाया लाविला कृपाळी, ए विलंब का वाया लाविला कृपाळी.
बाबाई विश्वंभरे भवच्छेदके,
बाबाई विश्वंभरे
कोठे गुंतली समाये विश्वव्यापके.
विश्वव्यापके.
येईवो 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 येईवो
येईवो येईवो येईवो येईवो
लावूनिया
विलंब का वाया लाविला कृपाळे, विलंब का वाया लाविला कृपाळे.
येईवो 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 येईवो
येईवो येईवो येईवो येईवो
लावूनिया
विलंब का वाया विलंब का वाया लाविला कृपाळे.
जयांची केली या स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते चिवंदो श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारून आता. प्रस्तुत आजची कीर्तनरूपी सेवा मौजे तेलगाव गावामध्ये काय निमित्तानं आहे सर्वांना माहिती आहे. आज काल्याच्या कीर्तनाची सेवा आहे. थोडा या दोन साऊंडला टकटक स्पष्ट आवाज द्या. मी आले आल्या होता बघा. महिला मंडळ आयोजित असं कमी करू नका, घंटाभर कीर्तन नाही. अखंड हरिनाम सप्ताह, शिव महापुराण ज्ञानयज्ञ सोहळा. माझ्या माता माऊल्यांनी एक वर्ष नाही तर बघता बघता 14 वर्ष झाले. आमचे परमस्नेही ज्यांनी फोनवर संपर्क केला, सारंग महाराज धुमाळ यांनी सांगितलं, महाराज 14 वर्षापासून आमच्या माता माऊल्या या कार्यक्रमाचं गोड असं नियोजन करतात. विठ्ठल विठ्ठल. यावर्षी त्यांचा मला फोन आला होता शिवमहापुराण कथेसाठी, पण मी थोडा व्यस्त असल्यामुळे मी म्हणलं बघू, थोडं पुण्य कमी पडलं म्हणलं. आणि मग ज्यांच्या गोडवाणीतून 7 दिवस आपण शिवमहापुराण कथा श्रवण केली, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कथाकार, बालकथाकार जनाई महाराज कोकाटे या दिदीच्या गोड मुखातून तुम्ही 7 दिवस शिवमहापुराण कथा श्रवण केली. असं असतं वारकरी संप्रदायामध्ये नियम आहे, दंडक आहे, कितीही दिवसाचा कार्यक्रम असू द्या, त्याची सांगता मात्र काल्याच्या कीर्तनानं करावं लागतं. 3 दिवसाचा असो, 5 दिवसाचा असो, 7 दिवसाचा असो, किती दिवसाचा असो. जनाबाई मंदिरामध्ये गंगाखेडला 1 वर्षाचा अखंड हरिनाम होता, 1 वर्षाचा. आणि 1 वर्षाच्या अखंड हरिनामाची सांगता सुद्धा काल्याच्या कीर्तनानंच झाली. विठ्ठल.
कारण काल्याचं कीर्तन म्हणजे परिपूर्णतेचं प्रतीक, म्हणजे काल्याचं कीर्तन आहे. काला झाला की समजावं कार्यक्रम संपला, पूर्णविराम, त्याचं नाव काला. जसं मंदिराच्या कामा कळसू, ज्ञानोबाराय म्हणले मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि कळस बसला. कळस बसला की काय झालं? बांधकाम पूर्ण झालं. जसं कळस हे परिपूर्णतेचं प्रतीक आहे. आणि कळस कोणाचा असतो? आमच्या मायमावल्यांचा असतो. तेलगावातली जी जी मुलगी बाहेर गावात दिलेली आहे त्या मुलीची पट्टी, त्या ताईची पट्टी आणावं लागते कळसाला. आणि पट्टी दिल्यानंतर मग त्या भूषणानं देतात, 500, 1100, 2000 भूषणा देतात. आणि कळसाचा कार्यक्रम झाल्यानंतर जर तिला नाही येणं झालं तर मग गावकरी तिची साडी, चोळी, काय प्रतिमा, फोटो असेल ते तिच्या वडिलांजवळ देतात आणि वडील घेऊन जातात तिला. आणि मग तिला म्हणत असतात, पांडुरंगाच्या मंदिराचा फार गोड सोहळा झाला, पोरी तू आली नाहीस, येणं नाही झालं तुझं. ती डोळ्यात पाणी आणून म्हणते, दादा तुम्हाला माहित नाही का किती काम आहे, लेकराच्या शाळेत जाणं, दुसरं कोण आहे घरी करायला, नाही येणं झालं. दादा आपल्या पांडुरंगाच्या मंदिराचं काम पूर्ण झालं का हो आता? आणि मग त्या लेकीची क्यू येते बापाला. बाप म्हणतं, बाई ज्या अर्थी कळसाचा कार्यक्रम झाला त्या अर्थी बांधकाम पूर्ण झालं. कळस हे परिपूर्णतेचं प्रतीक आहे, तसंच आहे ज्या अर्थी काल्याचं कीर्तन झालं त्या अर्थी कार्यक्रम संपला. विठ्ठल. आणि म्हणून आजचा काल आहे, पण उशीर होण्याचं कारण आणि थोडं तातडीनं चालण्याचं कारण बघा, मी सोनपेठवरून निघालो आणि आमचे बंधू बालासाहेबजी फपाळ, विकासनामा पेपरचे संपादक, त्यांच्या घरी आल्याबरोबर अगदी 5 मिनिटामध्ये माझ्या कानावर एक बातमी, दुःखद, मोठी आणि दुःखद बातमी पडली की आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, एक धडाडीचं नेतृत्व, सडेतोड व्यक्तिमत्व, लहान लेकरानं जरी फोन केला तर कधी त्यांनी फोन टाळला नाही, ते कामच केलंय. आणि तोंडावरच बोलत, गुगली गुगली बॉल नव्हता त्यांच्याकडं, तोंडावर बोलत होते, सडेतोड व्यक्तिमत्व. आणि असं म्हणत होतं की ते कामातला वाघ होता माणूस. माननीय अजितदादा पवार साहेब अजितदादांचं माझ्या मायानो विमानामध्ये अपघात झाला, विमानाचा स्फोट झाला आणि आज सकाळी ते आपल्यातून निघून गेले. फार ही दुःखद बातमी आहे. ज्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये लहानपणापासून शरद पवार साहेबांच्या हाताला धरून राजकीय धडे घेऊन जनतेची सेवा केली. सकाळी मुंबईहून निघाले होते ते बारामतीला आले. विमान बारामतीपर्यंत आलं, पण विमान ज्यावेळी खाली उतरू लागलं, उतरता उतरता दुर्घटना झाली. नाना, उतरता उतरता. पाच गोष्टी आपल्या हातात नाहीत, शास्त्र सांगतंय. विवाहो अर्थस्य मरणम अन्न जननमेव च कंठे बद्ध्वा दृढसूत्रम यत्रस्थम तत्र नियते. शास्त्रकार सांगतात, विवाहो, लग्न आपलं कोणाबरोबर होणार आहे ते अजिबात आपल्या हातात नाही, ते प्रारब्धाचा खेळ आहे. आपण म्हणतो ना, आम्हाला द्यायची नव्हती पोरगी हो, पण काय सांगावं, ते म्हणूच नको तसं, ते आपल्या हातात नाही. दुसरी गोष्ट अर्थस्य, आज पैसा कुठं मिळणार आहे ते अजिबात आपल्या हातात नाही. बऱ्याच वेळा कार्यक्रम आलेला टायमाला फोन येतो, कॅन्सल आहे, आणि काही डायरीत नसताना अचानक फोन येतो, यावं लागतंय महाराज तुम्हाला. अर्थस्य आपल्या हातात नाही. विवाहो अर्थस्य मरणम, मरण सुद्धा आपल्या हातात नाही. आपण कुठेही, माणसाचा जन्म कुठेही झाला असेल, पण मरण कुठेही सांगता येत नाही बघा. हो, अजितदादाचा हा दुर्घटना मृत्यू अगदी काळजाला पोखर करून गेला. राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील हे दुःख न भरून निघणार आहे. मोठे मोठे वाघासारखे नेते गेले आणि त्याच्यात आणखी एक वाघ गेला, ते म्हणजे अजितदादा. एक मोठं नेतृत्व आम्ही आज गमावलंय, मोठं नेतृत्व. आणि म्हणून दादांच्या आत्म्याला चिर शांती लाभो हीच ईश्वरचरणी, पांडुरंगाच्या चरणी आपण प्रार्थना करूया. आणि कीर्तनामध्ये श्रद्धांजली चांगली गोष्ट आहे, कीर्तनामध्ये चांगली चांगली गोष्ट आहे का, तर आपण असंही वारकरी जर एखादे गेले तर त्यांच्यासमोर काय करतो आपण? कीर्तन करतो, भजन करतो, करतो की नाही? म्हणजे कीर्तन करणे, भजन करणे याला कोणतंही बंधन नाही दादा. उलट त्या व्यक्तीसाठी चांगलं आहे. लक्षात आलं का? हो, उलट अरे दुःख तर आहेच. हो, महाराष्ट्राचं लाडकं आणि भविष्यातलं देशाचं लाडकं नेतृत्व होतं. बघा, अशा काही घटना आहेत. आपल्या देशाचे पंतप्रधान राजीवजी गांधी अशा दुर्घटनेत गेले बघा. त्यांच्या आई इंदिराजी गांधी, आता कशी का होईना पण दुर्घटना झाली नाही ती. हो. आणि आज तर हे अपघात झाला दादाचा. विठ्ठल.
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून भगवान गोपाल कृष्णाच्या चरणी हीच प्रार्थना आहे, त्यांच्या जीवात्म्याला चिरशांती लाभो आणि दादा तुम्ही आमच्या स्मरणात सदैव राहाल. बस ही भगवत चरणी प्रार्थना करूया आणि आपण घेतलेल्या अभंगावर चिंतनाला आरंभ करूया. विठ्ठल विठ्ठल. उपस्थित सर्व सज्जन श्रोते मंडळी, माझ्या माता माऊल्यांची, पुरुष मंडळीची, आदरणीय देवबाप्पा आहेत त्यांची उपस्थिती, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भजन सम्राट वैजनाथ नाना काशीद आहेत, सुप्रसिद्ध भजन सम्राट आमचे माऊली महाराज जगताप आहेत, सुप्रसिद्ध भजन सम्राट आप्पा महाराज कोथंबिरे आहेत, सुप्रसिद्ध भजन सम्राट, ही सगळी प्रेमाची मंडळी महाराज, सर्वांच्या पायी आदरानं नमन करतो. मृदंगभूषण दयानंद महाराज कोथंबिरे यांची उपस्थिती आहे. अगदी संयोजकांनी दिलेल्या, सारंग महाराजांनी दिलेल्या वेळेमध्ये आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. विठ्ठल विठ्ठल.